Kolhapur आत गेल्या दोन दिवसांपासून परतीच्या पावसानं चांगलाच धुमाकूळ घातलाय. Kolhapur शहरासह अनेक तालुक्यांमध्ये ढगफुटीसारखा पाऊस झाला. ढगांचा गडगडाट आणि विजांच्या चमचमाटामुळं ऐन पावसाळ्याची अनुभूती येतेय. दरम्यान पुढील चार दिवस पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. त्यामुळं पिकांचं नुकसान होण्याची शक्यता असल्यानं बळीराजा धास्तावलाय. सोमवारपासून मान्सूनचा राज्यातील परतीचा प्रवास सुरू झाला असला तरी प्रत्यक्षात गेल्या चार दिवसांपासून Kolhapur आत पाऊस कोसळतोय. आज तर ढगफुटी सदृश्य पावसाची अनुभूती अनेक ठिकाणी नागरिकांना आली आहे. Kolhapur शहरात आज दुपारी बाराच्या दरम्यान पावसाला सुरुवात झाली. मात्र शहरात अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस पडल्याचं दिसून आलं. सुमारे दीड तास प्रचंड कोसळणाऱ्या पावसामुळं शहरातील सखल भागांना तळ्याचं स्वरूप आलंय. गटारी भरून रस्त्यावरूनही पाणी वाहत होतं. तुफान वेगानं पडणाऱ्या पावसामुळं रस्त्यावरील विक्रेते आणि व्यापाऱ्यांची अक्षरशः तारांबळ उडाली. काही ठिकाणी वीज कोसळण्याच्या घटना देखील घडल्या, तर काही ठिकाणी वृक्ष कोसळून नुकसान झालं. गगनबावडा भुईबावडा घाटात दरडी कोसळल्या, त्यामुळं वाहतूक अन्य मार्गानं वळवावी लागली. दरम्यान सुधारित हवामान अंदाजानुसार चोवीस ते सव्वीस सप्टेंबर या कालावधीतील राज्यातील विदर्भ विभागातील पूर्वेकडील आणि पश्चिमेकडील जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मराठवाडा विभागात सव्वीस तारखेपर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे, तर उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात देखील सव्वीस सप्टेंबरपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. Kolhapur सह सांगली, सोलापूर, सातारा, नांदेड, लातूर, बीड, उस्मानाबाद, परभणी, पुणे, कोकण, मुंबई, नाशिक परिसरात पुढील तीन ते चार दिवस भाग बदलत जोराचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. या काळात विजेच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय.